कोकणातली आंबोळी आणि उसळची रेसिपी मी आज शेअर करते आहे, जी माझ्या खूप आवडीची आहे. तर त्यासाठी मी चार वाट्या तांदूळ, एक वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी चणा डाळ आणि साधारण तीन चमचे मी मेथी असं वेगळीकडे भिजवलं आहे. तर दुपारी भिजवावं लागतं आणि तुम्ही रात्री ते वाटून ठेवायचं असतं. मग ते आंबून दुसऱ्या दिवशी तुम्ही आंबोळ्या करू शकता. तर त्याच्यासोबत मी साधारण एक मूठ भात, थोडेसे दोन चमचे पोहे, एक चमचा गव्हाचं पीठ, एक चमचा ज्वारीचं पीठ, थोडासा रवा, थोडंसं तांदळाचं पीठ असलं तर घालायचं किंवा नाही घातलं तरी चालतं. आणि हे सगळं मिश्रण तुम्हाला बारीक वाटून घ्यायचं आहे, पण ते जाडसर ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये जास्त पाणी चालणार नाही. तर ते वाटून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये साधारण अर्ध्या चमच्यापेक्षा कमी खायचा सोडा घालून ते व्यवस्थित ढवळून रात्री ओट्यावर झाकून ठेवलं. सकाळी उठले, माझा रियाज केला पूर्ण छानपैकी आणि त्याच्यानंतर मी उसळीची तयारी करायला घेतली. तर त्यासाठी मी मूग आणि चणे असं भिजवून त्याला मोड काढून ठेवली होती. तुमचा चॉईस आहे, तुम्ही कुठलंही कडधान्य घेऊ शकता. तर मी चणे आणि मूग घेतले होते. तर साधारण एक वाटी किंवा एक मूठ मूग असतील तर साधारण तेवढंच खोबरं आपल्याला त्यासाठी वापरायचं आहे, ओलं किंवा सुकं. पण कोकणामध्ये आम्ही सुकं खोबरं नाही, ओलं खोबरं जास्त वापरतो. तर ते खोबरं मी किसून घेते आहे. तर त्याच्यासोबत दोन छोटे टोमॅटो, एक छोटासा तुकडा आल्याचा, दहा लसूण पाकळ्या आणि एक मोठा कांदा मी चिरून घेते आहे. तर अर्धा कांदा मी खूप बारीक चिरला आहे आणि अर्धा कांदा उभा चिरला आहे. म्हणजे खोबरं, नारळ आणि लसूण, आलं आणि अर्धा तुकडा हिरव्या मिरचीचा असं मी सगळं सुरुवातीला तेलामध्ये भाजून घेणार आहे. तर त्यासाठी मी ही सगळी पूर्ण वस्तू चिरून घेऊन त्याची तयारी करते आहे. आणि हे जे पीठ आहे ना, हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पाच सहा दिवस वापरू शकता. एकाच दिवशी बनवून ते संपवूनच टाकायला पाहिजे असं काही नाही. साधारण चार वाटी तांदळांना एक वाटी उडदाची डाळ असं याचं प्रमाण मी तरी घेते आणि माझं सगळं प्रमाण ॲक्च्युली अंदाजे असतं, मी काही मोजून मापून हे करत नाही, कारण आता सवयीचं झालं आहे ते. तर कढई गरम केली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे आपली लसूण, आलं, हा उभा चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची जी मी ह्याच्यामध्ये टाकली नाही ती नंतर टाकली, मी विसरले. आणि हे पूर्ण लालसर रंगाचं झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी खोबरं टाकलं. साधारण मी अर्धवळं आणि त्याच्यापेक्षा थोडासा जास्त नारळ घेतला होता माझ्या उसळीच्या हिशोबाने, तर तुम्ही तुमच्याप्रमाणे ते ॲडजस्ट करू शकता. तर हा पूर्ण तांबूस होईपर्यंत मी खोबरं भाजून घेतलं आणि ते मिक्सरला बारीक थिक वाटून घेतलं. तर त्याच्यानंतर मी बघितलं की उसळ उसळीसाठी कडधान्य व्यवस्थित शिजलं आहे की नाही, कारण मूग आणि चणे एकत्र शिजवल्यानंतर चणे कच्चे राहू शकतात, मूग जास्त शिजू शकतात, असं पण होतं ना. तर त्यासाठी ते आधी चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर दोन तीन चमचे मी तेल फोडणीत टाकलं. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला मी आता कांदा टाकते आहे. तर बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा तांबूस रंगावर आणि दोन तीन कढीपत्त्याची पानं पण टाकली आहेत, असतील तर टाकायची, नसतील तर नाही टाकायची. मी गावावरून आणली होती त्यामुळे ती टाकणं मला भागच होतं. मला खूप आवडतो कढीपत्त्याचा वास. तर मी दोन तीन कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. कांदा व्यवस्थित परतून घेते आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जाईल मी मगाशी कापलेले दोन टोमॅटो, जे बारीक होते म्हणून मी दोन घेतले, मोठा असेल तर एकच घ्यायचा आहे. तर हा टोमॅटोसुद्धा याच्यावर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर हा परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी माझा जो मालवणी मसाला आहे, जो आम्ही आमटीसाठी वापरतो, तो मी एक चमचा पूर्ण आणि थोडासा वरती असा टाकला आहे. तो तिखट नाही आहे त्यामुळे मी थोडा जास्त टाकला आहे. तिखट असेल तर थोडा तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी पण टाकू शकता, तुमच्यावर आहे. तर याला मी एक दोन मिनिटाची वाफ काढते आहे, जेणेकरून तो मसाला मस्त त्याच्यामध्ये मिक्स होईल आणि त्याला एक छान वाफ येईल. टोमॅटो, कांदा हे सगळं मिक्स होऊन त्याचा सुगंध मस्त सुटतो. मग त्याला वाफ आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आपली जी चणे आणि मुगाचं मिश्रण आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर ते शिजताना मी त्याच्यामध्ये काही मीठ वगैरे टाकलं नव्हतं. तुम्ही शिजताना जर मीठ टाकलं तर त्याची चव छान येते. तर मी विसरले टाकायला, त्यामुळे मी आत्ता टाकणार आहे उसळीमध्ये. तर ह्याला मी चेक करून पुन्हा त्याला थोडीशी वाफ काढून घेतली. व्हिडिओ एडिट केल्यामुळे मधला सगळा वेळ मी <laughs> कापला आहे, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की ही एवढ्या पटापट का करते, तर तसं नाही आहे. मधला वेळ व्हिडिओ खूप लेंदी होणार नाही तर. तर आता मी माझी जी उसळ आहे त्यासाठी माझं कडधान्य मी त्याच्यात टाकून घेते.
कधी कधी कडधान्य जर जास्त शिजलं नसेल किंवा कोकणात जेव्हा आम्ही आमटी करतो अशीच, आता उसळ जाड असते आणि आमटी पातळ असते, तर त्याच्यामध्ये थोडंसं जे कडधान्य असेल म्हणजे वाटाणे असतील तुमचे किंवा काळे वाटाणे असतील, ते थोडेसे खोबऱ्याबरोबर आम्ही वाटून घेतो आणि त्याच्यामध्ये टाकतो. त्याच्यामुळे ते थिक पण बनतं आणि त्याची चव एकदम छान येते. हे बघा, आता याला छान वाफ आली आहे. हे मिश्रण मसाल्यामध्ये चांगलं मिक्स होईल तोपर्यंत हे पाच पाच ते सहा मिनटं हे मसाल्यासोबत ठेवायचं, जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स होईल. त्याच्यानंतर मी जे मगाशी खोबरं, कांदा आणि जे सगळं भाजून घेतलं होतं ते मी व्यवस्थित वाटून घेतलं बारीक आणि ते ह्याच्यामध्ये मी खोबरं आता टाकलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जेवढं ते पातळ पाहिजे तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता, पण उसळ जास्त पातळ नसते, त्याच्यामुळे आपल्याला लागेल तेवढंच पाणी टाकायचं आणि ती थोडीशी जाडसर ठेवायची. व्यवस्थित ढवळून घ्यायचं. हा कोकणातला एकदम फेमस प्रकार आहे आंबोळ्या. इवन गोव्यात पण बनवतात. आणि आंबोळ्या आणि चहा, आंबोळ्या आणि रस हा पण प्रकार मी खाल्लेला आहे. आंबोळ्या आणि रस तर कमालच लागतात. माझ्याकडे थोडेसे छोले होते म्हणून मी त्याच्यामध्ये थोडे छोले पण टाकले. मला असं वाटलं की खोबरं थोडंसं जास्त झालं आहे म्हणून मी छोले टाकले. तर ह्याला एक चांगली उकळी काढायची, साधारण मंद आचेवर दहा मिनटं तरी हे व्यवस्थित उकळायचं, म्हणजे मसाला त्याच्यामध्ये मिक्स होतो, खोबरं आहे ते शिजलं जातं पूर्ण आणि त्याची जी भन्नाट चव आहे ती तुम्हाला नंतर चाखायला मिळते. त्यामुळे या सगळ्या प्रोसेसला वेळ लागतो, पण तुम्हाला जर खूप माणसांचा नाश्ता बनवायचा असेल तर हा योग्य नाश्ता आहे आणि पोटभर आहे आणि चविष्ट पण आहे. तर आता मी आंबोळ्या काढायला घेते. हे रात्रीचं पीठ बघा कसं गरगरून वरती आलंय. गरमी असल्यामुळे ते भरपूर येतं पीठ. त्याच्यामध्ये आता मी थोडंसं मीठ टाकते, म्हणजे मी अर्धा चमचाच टाकला कारण मीठ माझं थोडंसं खारट आहे, त्यामुळे अर्धा चमचा टाकून ते पूर्ण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. रात्री जेवढं पाणी टाकलं होतं तेवढंच पाणी आहे, याच्यामध्ये मी जास्त पाणी ॲड केलं नाही. तर तुमच्याकडे बिडं असेल तर बिड्याचा तवा ॲक्च्युली याच्यासाठी वापरतात, जो चुलीवर जास्त वापरला जातो, गॅसवर पण वापरतात, पण माझ्याकडे नाही आहे. सो मी हा माझा पॅन आहे, नॉनस्टिक पॅन, त्याच्यावर मी आंबोळ्या काढते. तर तवा खूप गरम झाला असेल तर त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून त्याचं टेम्परेचर कमी करायचं आणि खाली तेल लावायचं, किंवा नाही लावलं तरी तो सुटतोच आहे, पण थोडासा सॉफ्ट होण्यासाठी मी खाली तेल लावते. आणि हे जे बॅटर आहे ते अलगद त्याच्यावर टाकून हळूहळू गोल फिरवायचं. पण हा डोसा मी जास्त पातळ करत नाही, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ते जास्त पातळ करून पण करू शकता, पण हा जाडच असतो, स्पॉन्जी असतो.
पॅनकेकसारखा, त्यामुळे तो जाडच ठेवायचा आणि वरती हे झाकण ठेवायचं. हे लीड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं ताट पण त्याच्यावर ठेवू शकता. ते ताट ठेवल्यानंतर वरचा भाग जो आहे ना तो व्यवस्थित शिजतो आणि त्याला असे होल होल पडतात, पूर्ण गिरे म्हणतात त्याला. हे असे गिरे पडले ना की आंबोळी छान होते. तुमचं पीठ जेव्हा चांगलं जमतं, चांगलं आंबतं, तेव्हा हे होल भरपूर येतात आणि ती लागायला पण चांगली लागते, आंबट अशी ती थोडीशी त्याची चव असते. मला सगळ्यात चहात बुडवूनच आंबोळी आवडते. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आंबोळी कशाबरोबर खायला आवडते. इवन गूळ खोबऱ्याचा जो आम्ही रस काढतो ना त्याच्याबरोबर पण अल्टिमेट टेस्ट लागते या आंबोळीची. मी कधीही खाऊ शकते, ऑल टाईम फेवरेट आहे माझी. मला घावणे पण खूप आवडतात. तुम्हाला जर घावण्याची पण रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. मला या रेसिपीची रिक्वेस्ट आली होती म्हणून मी रेसिपी शेअर करते आहे. तशी कुकिंगची फारशी आवड नाही, पण जे काही बनवते ते मी खूप टेस्टी बनवते असं मला वाटतं. कारण सगळे कुणी येतात आमच्या घरी तेव्हा मी हे आवडीने त्यांना करून खायला घालते. तर हा रेडी आहे आमचा बेत. चहा आजच बनला आहे आमच्याकडे, चहा मी घेत नाही, तर आज आंबोळी असल्यामुळे त्याच्याबरोबर आज मी चहा बनवला आहे, उसळ आणि ह्या आंबोळ्या. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हे रेसिपी कशी वाटली. याच्यामध्ये मी